श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागात आपण स्वामी समर्थांचे शिष्यत्व पत्करण्याचा संकल्प केला होता. आज मी तुम्हाला तीर्थ घेण्याचा मंत्र शिकविणार आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरु श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यम हा तो मंत्र. आता आपण स्वामी समर्थांविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. हं? तर श्री स्वामी समर्थ या शब्दाचा नेमका अर्थ काय? षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांड गस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय दुन दुर्गाये नमः हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे बरं का. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातूनच सहजच होते, असा अधिकारी भक्तांचा अनुभव आहे. आता अजपाजप म्हणजे काय ते सांगते. आपण श्वास घेतो आणि उच्छ्वास सोडतो, याद्वारे आपण शरीराला प्राणवायूचा पुरवठा करीत असतो. तर हे बीज मंत्र या श्वासावर अलेखित केले, म्हणजेच श्वास घेताना मनोमन हा बीज मंत्र मनामध्ये म्हणला की त्याला अजपाजप म्हणतात. आता आपण तारक मंत्रांचा अर्थ समजावून घेऊया. या तारक मंत्रांचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आत्माचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिकाधिक प्रभावकारक होत असतो. आता हा आत्मप्रत्यय योग म्हणजे काय? तर या विराट विश्वात जग असताना प्रत्येक जीवात्मा भयानक प्रकारच्या सुखदुःखांचा अनुभव घेत असतो. जन्म आणि मृत्यूच्या वेळी त्याला प्रचंड यातना होत असतात, कारण त्याचे अज्ञान.
आयुष्यभराचा एकाकीपणा आणि दुःख हे तर वाढलेले आहेतच. केव्हा या सगळ्यांची जाणीव होते तेव्हा तो परमेश्वराजवळ प्रार्थना करून सांगू लागतो की देवा, मला यातून सोडव. यालाच भवताप होणे म्हणतात. एकदा हा भवताप झाला की आत्मा मनोमन या चक्रातून सुटण्याचा प्रयत्नाला लागतो. जसे आपण आता श्री स्वामी समर्थांच्या भक्तीला लागलेला आहात, ही भक्ती अधिकाधिक वाढली की येते ती मुमुक्ष अवस्था. जीवन मरणाच्या चक्रातून सुटून मोक्षप्राप्ती व्हावी यासाठी सर्वाधिक प्रयत्न केले जातात. हे प्रयत्न अधिकाधिक प्रमाणात वाढले की साधक मुमुक्षु अवस्थेतून योगी अवस्थेत जातो. त्याला ज्ञानप्राप्ती होते आणि तो परमेश्वराच्या अखंड चिंतनात मग्न राहतो. ही अवस्था अत्यंत आनंददायी असते बरं का. जेव्हा तुम्ही मुख्य अवस्थेत असतात तेव्हा सद्गुरूंची कृपादृष्टी तुम्हाला लाभते आणि मग तुम्ही प्रचंड वेगाने प्रगती करू लागता. सद्गुरूकडे वेगाने जाण्यासाठी अशा प्रकारचे षडाक्षरी तारक मंत्र अत्यंत उपयोगाला येतात. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा मतितार्थ आता मी तुम्हाला सांगते. श्री म्हणजे काय, तर स्वयं श्रीपदा विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी स्वा अधिक मी, स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असं आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू, गण व इच्छा. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा, याचा अर्थ अत्यंत गहन आहे बरं का. जगभरातले सर्व अज्ञान आणि मी पण यामध्ये साठवलेले आहे. मी आणि माझे या विश्वातच आपण आयुष्यभर जगत असतो. हा अज्ञानरूपी मीपणा सोडवल्याशिवाय आयुष्यात कोणतीही सद्गोष्ट प्राप्त होत नाही बरं का. सद्गुरूंच्या आणि नंतर मोक्षाच्या प्राप्तीसाठी आपल्याला आपला अहंकार, आपला मीपणा हा ज्ञानाच्या यज्ञात जाळून टाकावा लागतो. तो स्वाहाकार म्हणजे स्वामी.
स्वामी या शब्दाचा आणखी एक अर्थ आहे, तो म्हणजे स्वाधीन असलेला. ज्याचा मीपणा त्याच्या स्वाधीन आहे त्याला स्वामी म्हणतात. आता आपण समर्थ म्हणजे काय ते पाहू. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून जाण्यासाठी माझे स्वयंभू शिष्यत्व जागृत करा, मला आपले शिष्य करून घ्या ही विनंती. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू ते सत्यरूपातील शिवतत्व सद्गुरु कृपेने माझ्यात अंकित करा, ही प्रार्थना आपल्याला श्री स्वामी समर्थांना करायची आहे. मंडळी, हे समजायला अवघड आहे, परंतु आपल्याला आचरणात आणायचे आहे.